विद्यार्थी मित्रांनो, नामाचे तीन प्रकार पडतात हे आपण पाहिले, परंतु त्यात पहिला प्रकार सामान्य नाम. या सामान्य नामाची आणखी दोन उपप्रकार पडतात. एक एक समुदायवाचक सामान्य नाम व दुसरे पदार्थवाचक सामान्य नाम. उदाहरणार्थ, हा सहावीचा वर्ग आहे. मैदानात महिला मंडळ हजर होते. वरील वाक्यांमध्ये वर्ग आणि मंडळ ही समुदायवाचक सामान्य नामे आहेत. त्यावरून आपल्या लक्षात आले असेल की वाक्यातील ज्या शब्दातून संपूर्ण समूहाचा बोध होतो त्या नामाला समुदायवाचक सामान्य नाम असे म्हणतात. उदाहरण पुन्हा पाहू. थवा, संघ, गट, कुटुंब, वर्ग, गर्दी, मंडळ इत्यादी. ही सर्व शब्द एक समूह किंवा एक गट दर्शवितात. त्यात संपूर्ण समूहाचा उल्लेख होतो. म्हणून अशी सर्व नामे ही समुदायवाचक सामान्य नामे म्हणून ओळखली जातात. मित्रांनो, पुढील उपप्रकार पदार्थवाचक सामान्य नाम. उदाहरणार्थ, भांड्यात पाच लिटर दूध आहे. आईने दोन तोळे सोन्याचा हार केला. मित्रांनो, वरील वाक्यांमध्ये दूध तसेच सोने ही पदार्थवाचक सामान्य नामे आहेत. यावरून आपल्याला लक्षात आले असेल की जे पदार्थ संख्येमध्ये न मोजता इतर परिमाणांनी मोजले जातात त्यांना पदार्थवाचक नामे असे म्हणतात. उदाहरणार्थ, तांदूळ, दूध, साखर, सोने, चांदी आणि तेल यासारखी जी उदाहरणं आहेत हे पदार्थ आहेत. यांना कोणत्याही संख्येने किंवा असंख्येने मोजता येत नाही, परंतु यांना मोजण्यासाठी परिमाणांचा वापर केला जातो. म्हणून अशा सर्वांना पदार्थवाचक सामान्य नाम असे म्हटले जाते. पुढील प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. प्रश्न, कंसातील शब्दांचा उपयोग करून योग्य ठिकाणी सामान्य नाम, समुदायवाचक नाम, पदार्थवाचक नाम तसेच विशेष नाम लिहा. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला वहीत सोडवायचा आहे. चला सोडवा पाहू पटकन. नामाच्या तिसऱ्या प्रकाराची समज आपण पुढील व्हिडिओत पाहणार आहोत. तोपर्यंत आपल्याला ह्या शिकवलेल्या भागाचा सराव वारंवार करायचा आहे.